मंत्रालयाच्या समोर त्या ठिकाणी रिंगण मोर्चा केला जाईल. अशा चौदा मार्च दोन हजार चोवीसच्या शासन निर्णयाची अंमलबजावणी झालीच पाहिजे. आदेशाची अंमलबजावणी झालीच पाहिजे. समान काम समान वेतन मिळालंच पाहिजे.
राष्ट्रीय आरोग्य अभियानमध्ये कार्यरत असणारे कर्मचारी अद्याप सेवेत कायम झाले नाही, तर दुसरीकडे या कर्मचाऱ्यांचे वेतन देखील नियमित मिळत नसल्याचा आरोप होत आहे. समान काम समान वेतन मिळावे, कर्मचाऱ्यांना विमा कवच मिळावे, चौदा मार्च दोन हजार चोवीसच्या शासन निर्णयाची अंमलबजावणी व्हावी या मागणीसाठी आज वर्ध्यात राष्ट्रीय आरोग्य अभियानाचे कर्मचारी एकत्र आले. विविध घोषणा देत मागणी रेटून धरण्यात आली. मागण्या मान्य न झाल्यास पुढील पावसाळी अधिवेशनात आवाज उठविणार असल्याचा इशारा यावेळी देण्यात आला आहे. मोठ्या संख्येत कर्मचारी जिल्हाधिकारी कार्यालयात पोहोचले. यावेळी निवेदन देऊन आपल्या मागण्याकडे लक्ष वेधण्यात आले आहे.
आज सरकारचं लक्ष वेधण्यासाठी राष्ट्रीय आरोग्य अभियान मधील कार्यरत सर्व कंत्राटी अधिकारी आणि कर्मचारी हे मागील या ठिकाणी अठरा वर्षापासून काम करतायत. कोरोना काळामध्ये अत्यंत महत्त्वाची सेवा यांनी दिलेली आहे. स्वतःच्या जीवांची, कुटुंबाच्या पर्वा पर्वा न करता यांनी सेवा दिलेली आहे आणि म्हणून महाराष्ट्राचा कोरोनामधला मृत्यूदर देखील अत्यंत कमी आहे. आणि अशा अवस्थेमध्ये सरकारने जे काही आता चौदा मार्च दोन हजार चोवीसला शासन आदेश काढलं त्याची अंमलबजावणी करावी आणि उच्च न्यायालय औरंगाबाद खंडपीठाने दिलेल्या निकालाची अंमलबजावणी करावी, यासाठी म्हणून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये लक्षवेध आंदोलन सरकारला सांगण्यासाठी, जर सरकारने जर या लक्षवेध आंदोलनाला लक्ष घातलं नाही तर मात्र या ठिकाणी राष्ट्रीय आरोग्य अभियान मधली कर्मचारी हे पूर्णपणे बेमुदत आंदोलन करणार आहेत. ही सूचना देण्यासाठी म्हणून आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये लक्षवेध आंदोलन आहे. सरकारने या ठिकाणी अनेक घोषणा केल्यात, याचा फॉलोअप देखील बरेच वर्षापासून आपण करतो. आता जी आर चौदा मार्चला निघाला, म्हणजे दीड वर्ष आता जवळपास पूर्ण होत चाललेला आहे आणि म्हणून या ठिकाणी सरकारने लक्ष देऊन तात्काळ आदेश काढावं. सरकारने फक्त दोन कॅडरचे आदेश या ठिकाणी दिलेले आहेत, एक ड्रायव्हर आणि क्लास फोर या लोकांचे कॅडर दिलेले आहेत. परंतु कोरोना काळामध्ये ज्यांनी अत्यंत महत्वाचं काम केलेलं आहे, जीवाची रान करून रात्र आणि दिवस एक करून त्यांनी काम केलेलं आहे, अशा लोकांचे आदेश अजूनपर्यंत नियमित झालेले नाहीत. आणि म्हणून त्याला सरकारला या ठिकाणी सांगण्यासाठी की बाबा आम्हाला तुम्ही लवकरात लवकर मायबाप सरकार तुम्ही दिलेलं आश्वासन पाळा, तुम्हीच काढलेला जी आरची अंमलबजावणी करा, हे सांगण्यासाठी आज लक्षवेध आंदोलन या ठिकाणी आहे. माननीय उच्च न्यायालयाने दोन हजार बावीस मध्ये अत्यंत महत्वपूर्ण निर्णय दिलेला आहे की राष्ट्रीय आरोग्य अभियानामधील कर्मचारी ज्यांना एवढे वर्ष तुम्ही सेवा त्यांच्याकडून सेवा करून घेतलेली आहे, ज्यांना दहा वर्ष झाले त्याच्यापेक्षा अधिक सेवा त्यांना झालेली आहे, त्या कर्मचाऱ्यांना तात्काळ त्यांच्या शैक्षणिक पात्रतेप्रमाणे सामावून घ्या अशा पद्धतीचे आदेश दिलेले आहेत. आणि आम्ही देखील संघटनेच्या वतीनं विविध संघटनेनी देखील सरकारला आतापर्यंत जे काही लोकांना त्यांनी समायोजन केलेलं आहे असे सव्वीस शासन आदेश हे दिलेले आहेत. राष्ट्रीय आरोग्य अभियानामधल्या कर्मचाऱ्यांना पहिल्यांदा दोन हजार चौदा मध्ये या देशामध्ये ओडिशा सरकारने मोठ्या प्रमाणात त्यांना समायोजन केलेलं आहे. मग ते सर्व कॅडरचे कर्मचारी होते. याही महाराष्ट्रामध्ये एकोणसत्तर कॅडर्स आहेत, त्यापैकी फक्त दोन कॅडर दिले चे आदेश दिलेले आहेत, बाकीचे कॅडरचे आदेश दिले नाहीत. त्यामुळे या कर्मचाऱ्यांमध्ये संतापाची लाट उसळलेली आहे. पावसाळी अधिवेशनामध्ये सात तारखेला जर आता जर सरकारने दखल घेतली नाही तर सात तारखेला मंत्रालयाच्या समोर त्या ठिकाणी रिंगण मोर्चा केला जाईल अशा पद्धतीची घोषणा आम्ही या ठिकाणी करतो आहोत. रिंगण मोर्चा सरकारला माहित आहे, आम्ही आझाद मैदानला मोर्चा करणार नाहीत. आपल्या या टीव्हीच्या माध्यमातून आम्ही सरकारला सांगू इच्छितो, जर सरकारने योग्य दखल घेतली नाही सात तारखेपर्यंत आणि मिटिंगा करून निर्णय लावला नाही तर आम्ही रिंगण मोर्चा काढू. आता एकादशी आहे, विठ्ठलांची सगळीकडे एकादशी आहे, आम्ही विठ्ठलाची मूर्ती घेऊन रिंगण मोर्चा विधान भवनासमोर, विधानसभा सुरू होणार आहे, आजपासून सुरू होणार आहे आणि त्यामुळे विधान भवनासमोर आम्ही ढोल ताशा सर्व घेऊन त्या ठिकाणी आम्ही जाण्याचा प्रयत्न करू. सरकार अडवेल तर अडवेल, सरकार जो काही आमच्यावर कारवाई करेल ते करेल, परंतु सरकारला आम्ही या ठिकाणी चेतावणी देतो की सरकारने या जुलै महिन्यात आदेश काढले नाहीत तर बेमुदत काम देखील बंद होण्याची शक्यता आहे.